महाराष्ट्र महाराष्ट्र ही शूरवीरांची भूमी साधू संतांची महामानवांची भूमी अभिमान वाटतो आम्हाला या महाराष्ट्राच्या भूमी जन्मलो याचा पण कधी काळी याच महाराष्ट्राच्या भूमी कराडत होत्या पलवारी तलवारी पडत होते गुडक्यांचे ठीक घोड्यांच्या टापांचा आवाज कानावर आला की आज महाराष्ट्राचा मातीचा माणूस सैना वयला धावत सुटायचा गल्ली गोळातून जात असताना या बहिणीच्या अर्थ टिंकाळ्या कानावर पडायच्या चालू होती या महाराष्ट्रात बेबंद अशी मोगलशाही बघता बघता गावं उद्भस

साधन करता धन्य धन्य शिवाजी महाराज नदी दो स शाहजी माता पिता

या मी महारांची भूमीत राहतो त्याच रायगडावर राज्याभिषेक सोहळा सोहळा झाला सगळीकडे आनंद काही ता, दिवसांना आनंद आनंद तोरणा पताका आणि याचं वर्णन करताना कवी शाहिर गंगानंद साई म्हणतात

i